नागापूर येथील अवैध रेती चोरीला नांदेड मुदखेड तहसीलदारांचे गोडबंगाल. थातुरमातूर कारवाई करून वाळू माफिया होत आहेत मालामाल. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरापासून जवळच असलेल्या आणि मुदखेड नांदेड या दोन तहसीलदारांच्या आधीमध्ये असलेल्या नागापूर येथील नदीवर अवैध वाळू चोरी जोरात सुरू असून प्रशासनाच्या वतीने या वाळू चोरीला आळा घालण्यासाठी मुदखेड नांदेड तहसीलदार हे वारंवार थातुरमातूर कारवाई करून अवैध वाळू माफियाला मालामाल करत असल्याचे चित्र आज रोजी दुपारी चारच्या दरम्यान ऐकावयास व बघावयास मिळत आहे. नागापूर नदीमध्ये अनेक प्रकारच्या बोटीद्वारे वाळू उपसा जोरात सुरू आहे. तलाठी मंडळ अधिकारी यांनी त्या ठिकाणी जाऊन थातुरमातूर कारवाई करून बोट पाण्यात बुडून नष्ट करण्याचा काल प्रयत्न केला होता, परंतु तीच बोट आज पुन्हा चार ते पाच घंटे झाले वाळूचा उपसा करत असताना दिसत आहे. एकीकडे महसूल प्रशासन अवैध वाळू माफियाला आळा घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि नुकतेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अवैध वाळूबाबत कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले असताना नांदेड व मुदखेड तहसीलचे कर्मचारी तथा तहसीलदार यांनी मात्र अवैध वाळू माफिया यांना पाठीशी घालत असल्याचे आज रोजी दुपारी प्रत्यक्षात दिसत आहे. केवळ वाळू उपसा ठिकाणी जाऊन थातुरमातूर कारवाई करून परत येताना दिसत आहेत, तर दुसरीकडे परत त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होताना आज रोजी दुपारी बघाव्यास आणि ऐकाव्यास मिळत आहे.